विचार नाही विचार. अरे तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की.
मालवण राजकोटवर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना अतिशय निंदनीय तसेच महाराष्ट्रासाठी शरमेची बाब आहे. ही घटना सरकारच्या निष्काळजीपणामुळे घडली, पण राज्य सरकार याचं खापर देशाची सुरक्षा करणाऱ्या नेव्हीवर फोडत स्वतःचा बचाव करीत आहे, असा आरोप करीत बुधवारी यवतमाळ शहर शिवसेनेकडून राज्य सरकारविरुद्ध जोरदार आंदोलन करण्यात आले. शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी संतोष ढवळे यांच्या मार्गदर्शनात तसेच शहर प्रमुख विनोद पवार यांच्या नेतृत्वात आज झालेल्या आंदोलनात राज्य सरकारचा यात निष्काळजीपणा असल्याचा आरोप करून निषेध करण्यात आला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात शिवसेना कार्यकर्त्यांनी शासनाविरुद्ध जोरदार नारेबाजी केली. यावेळी शिवसेना उबाठाद्वारे गार्डन रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला दुग्धाभिषेक करून अभिवादन करण्यात आले. हे सरकार फक्त 35 फुटाचा पुतळा बसवण्यात अयशस्वी ठरले. फक्त मलाई खाण्यासाठी व स्वतःचे खिसे भरण्याचे काम सरकारने यातून केले. तर दुसरीकडे दीपक केसरकर सारखा अशिक्षित व सत्तेचा माज दाखवणारा मिंदे गटाचा सेनापती म्हणतो, हे महाराजांची इच्छा होती असे वाक्य बोलायला त्याला लाज नाही वाटली. या शब्दात संतोष ढवळे आणि विनोद पवार यांनी आपल्या संबोधनातून मालवण राजकोट किल्ले येथे घडलेल्या घटनेचा निषेध नोंदविला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते हजर होते.